प्रयत्न जे आहेत हे आमच्या फळाला त्या ठिकाणी आले. मी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचे या ठिकाणी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की आम्ही अगोदर स्वप्न पाहिलं होतं 50 लाखाचं, नंतर आम्ही स्वप्न पाहिलं 5 कोटीचं, नंतर आम्ही स्वप्न पाहिलं 10 कोटीचं, नंतर आम्ही स्वप्न पाहिलं 15 कोटीचं. आज हे स्मारक जे आहे हे 21 कोटी रुपये या स्मारकाला जे आहे ते त्या ठिकाणी मंजूर केले आपण आणि हे स्मारक जे आहे हे स्मारक या ठिकाणी उभं आहे. हे स्मारक फक्त एक बिल्डिंग नाहीये, हे स्मारक जे आहे आपल्या भविष्याला घडवण्यासाठी, आपल्या पुढच्या पिढीला घडवण्यासाठी जे आहे हे जिवंत जे आहे हे त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांचं या ठिकाणी स्मारक उभं राहिलेलं आहे. मला वाटतं या स्मारकामधून आपल्या सगळ्यांना एक वेगळी ऊर्जा या ठिकाणी मिळेल, एक वेगळी आशा, एक वेगळी आकांक्षा. लहान लहान मुलं या ठिकाणी बसलेली आहेत की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संघर्ष कसा केला, त्यांच्याबरोबर सुरुवातीच्या काळामध्ये कशा प्रकारे जे आहे हे भेदभाव त्या ठिकाणी करण्यात आला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सगळ्यात शिक्षित मनुष्य म्हणून या भारतामध्ये आणि त्यांनी जाऊन जे आहे या देशाचा संविधान लिहिण्याचं काम जे आहे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे जे आहे ते आज आम्ही या ठिकाणी नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री हे फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे जे आहे हे या ठिकाणी आपण होऊ शकतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नसते तर या ठिकाणी जे आहे हे आठवले साहेब त्या ठिकाणी मंत्री म्हणून बसले नसते, मी खासदार म्हणून बसले नसतो, त्या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री म्हणून त्या ठिकाणी बसले नसते. पण हा संविधानाने अधिकार जो आहे हा प्रत्येकाला त्या ठिकाणी दिला, या ठिकाणी लोकशाही आणली आणि या लोकशाहीमुळे जे आहे हे आज आपला देश जो आहे हा सर्वात मोठा मदर ऑफ ऑल डेमोक्रेसी आपण म्हणतो की सगळ्या डेमोक्रेसीची आई म्हणजे हा भारत देश आहे. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या ठिकाणी बसून कॉन्स्टिट्यूशन, फक्त त्या ठिकाणी कॉन्स्टिट्यूशनचे मेंबर त्या ठिकाणी नव्हते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबरोबर जेवढे मेंबर कॉन्स्टिट्यूशन लिहित होते हळूहळू हळूहळू ते कमी होत गेले आणि हे कॉन्स्टिट्यूशन पूर्ण करण्याचं कामाची जबाबदारी जी आहे ही फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरती आली. आणि हे कॉन्स्टिट्यूशन जे आहे हे जगातलं सगळ्यात सुंदर आणि जगातलं सगळ्यात पॉवरफुल कॉन्स्टिट्यूशन जर कोणी लिहिलं असेल हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी लिहिलं. म्हणून या ठिकाणी जे आहे हे कोणीही व्यक्ती जो आहे तो त्या ठिकाणी मी नगरसेवक होईन, मी आमदार होईन, मी खासदार होईन, या ठिकाणी कोणाची त्या ठिकाणी मक्तेदारी नाही, कुठल्या एका परिवाराची त्या ठिकाणी मक्तेदारी नाही की फक्त एका परिवाराचा माणूस जो आहे तो आमदार होईल, खासदार होईल. सर्वसामान्य गरीब शेतकरीचा मुलगा देखील त्या ठिकाणी मुख्यमंत्री होऊ शकतो आणि एक चायवाला देखील प्रधानमंत्री या ठिकाणी होऊ शकतो. ही ताकद जी आहे ही आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिली, ही आपल्या सगळ्यांना दिली, आपल्याला अधिकार दिला.
वोटिंगचा अधिकार दिला आणि त्याच्यातून आपला लोकप्रतिनिधी जो आहे हा त्या ठिकाणी निवडून देण्याचा अधिकार आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला. आणि या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसाठी हे स्मारक मला वाटतं हे खूप छोटं आहे. भविष्यामध्ये जेव्हा अजून मोठी जागा मिळेल आपल्याला, तेव्हा अजून मोठं स्मारक जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आपण या ठिकाणी करू. आणि त्या ठिकाणी जे आहे म्हणजे नवी मुंबईचं स्मारक आम्हाला ते दिसतं नेहमी, एवढं टुमदार, एवढं उंच. आम्ही पण नवी मुंबईपेक्षा कमी नाही. भविष्यामध्ये जे आहे त्याच्यापेक्षा उंच स्मारक जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं त्या ठिकाणी होईल. आणि आपल्याला मी अजून एक सांगतो की छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा देखील आपण कल्याण ईस्टमध्ये करतोय, त्याचं देखील टेंडर जे आहे काही दिवसामध्ये त्या ठिकाणी होईल. आणि आपल्या कल्याण ईस्टच्या प्रवेशद्वारावरती जे आहे हे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक जे आहे, अश्वारूढ पुतळा जो आहे तो त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. तर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मी खूप खूप अभिनंदन, आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की आपल्या सगळ्यांचं एवढ्या वर्षाचं स्वप्न जे आहे ते आज या ठिकाणी पूर्ण झालंय आणि त्याच्यामध्ये खारीचा वाटा उचलण्याची संधी मला मिळाली, त्याच्यासाठी मी स्वतःला खूप भाग्यशाली समजतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.